आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, मानवी रक्ताची चव कशी असते? ए आंबट, बी खारट, सी गोड, डी तुरट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी खारट. पुढचा प्रश्न, उन्हाळ्यात कोणत्या रंगाचे कपडे घालू नये? ए लाल, बी निळे, सी पांढरे, डी काळे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी काळे. पुढचा प्रश्न, रोज शेंगदाणे खाल्ल्याने काय वाढते? ए ताकद, बी बुद्धी, सी वजन, डी केस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बुद्धी. पुढचा प्रश्न, लाल चंदनचे सर्वात जास्त उत्पादन कुठे होते? A Maharashtra, B Telangana, C Karnataka, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक. पुढचा प्रश्न, भारतीय पोलिसात सर्वात वरिष्ठ पद कोणते आहे? A PSI, C DIG, C SP, D ACP. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी DIG. पुढचा प्रश्न, गरिबांचे संत्रे कशाला म्हटले जाते? ए टोमॅटो, बी सफरचंद, सी कडुलिंब, डी बटाटा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए टोमॅटो. पुढचा प्रश्न, उद्धव ठाकरे कोणत्या जातीचे आहेत? ए मराठा, बी ब्राह्मण, सी चांभार, डी मुस्लिम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मराठा. पुढचा प्रश्न, रक्तदान वर्षातून किती वेळा केले जाते? ए 2 वेळा, बी 4 वेळा, सी 5 वेळा, डी 6 वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 4 वेळा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.